नमस्कार. 21 तारखेला पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं आपलं महाअधिवेशन झालं. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष देशाचे नेते आदरणीय अमितभाई शाहसाहेब होते. त्या ठिकाणी आमचे राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एक महत्त्वाची सूचना सर्वच विधानसभा प्रमुख आमदारांना दिलेली आहे. त्यापैकी मीही होतो. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये सगळीकडं रजिस्ट्रेशनचं नावानं काही लोक आमच्या सरकारला या योजनेअंतर्गत शेवटच्या व्यक्तीपर्यंत कसं बदनाम करायचं हे पण योजना करतील असे त्यांनी संवेदनशील सूचना दिलेल्या आहे. यामध्ये माझं नम्र विनंती आणि आव्हान आहे, जी काय जतसारख्या दुष्काळी भागातील शेतकरी कुटुंबातील महिला आमच्या महायुती सरकारचे लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेऊ इच्छितात, त्यांनी रजिस्ट्रेशन OTP होऊन त्यांची जी लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांचे नाव नोंदणी होऊन OTP येईपर्यंत त्यांनी खात्री करावं. अन्यथा कुणीतरी आला, फॉर्म भरला, कुणीतरी गाववाईज फिरले, गाडी फिरवले, त्यामध्ये त्या महिलेचं जर रजिस्ट्रेशन नाही झालं तर त्या महिलांकडून सरकार किंवा आपल्या योजनेची बदनामी होऊ नये याच्यासाठी माझं नम्र विनंती आहे. जी जत तालुक्यातील 116 गावातील सगळे जी काय या पात्र असलेली महिला कुठेही रजिस्ट्रेशन करू दे, आमचंही ऑफिस वॉर रूम योजना सुरुवातीपासून आतापर्यंत 3700 इतकं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्याचे OTP देखील आपण सेव्ह करून ठेवलेले आहेत. त्यामध्ये माझी वैयक्तिक विनंती आहे सर्वच महिलांना, आपण या योजनेची रजिस्ट्रेशन झालेली खात्री करावं. अन्यथा जर रजिस्ट्रेशन OTP जर आपल्याला नाही भेटलं तर आपल्याला रजिस्ट्रेशन झालं नाही असं आपण गृहीत धरण्यात काय हरकत नाही. यामध्ये माझी विनंती आहे, सरकारची योजना सर्वच महिलांना पोचावी अशी माझी विनंती आहे. या योजनेमधून आमच्या सरकारला बदनाम करण्यासाठी काही लोक तयार आहेत. ते समाजात काम करत असताना त्यांच्याकडून या योजनेची बदनामी आणि लोकांमध्ये पसरू नये याच्यासाठी मी माझ्याकडून विधानसभा प्रमुख म्हणून महायुतीकडून मी विनंती करतो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.